हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. रात्रीचे 8:30 वाजले आणि साहेब निघालेले आहेत वैष्णोदेवी, जम्मू काश्मीर तिकडे फिरायला. त्यांची 10-15 दिवसाची ट्रिप आहे. आधी आणि ते चालले, तर त्यांचं जेवण वगैरे झालं. सर्व काही बॅगी मी आज दिवसभर आणि आदल्या दिवशी 2 दिवस पॅक करून ठेवल्या आणि आता मस्तपैकी ते फिरायला चालले आहेत. तर आता मनोज भाऊ त्यांना पालघरपर्यंत पोचवायला चालले. साहेबांचे मित्र आहे, त्यांचा मुलगा पण आहे, म्हणजे वैभव भाऊ आणि त्यांचा मुलगा आदी आणि हे आणि दुसरे 3 जण, असे 7 जणांची ट्रिप आहे त्यांची. तर पटकन जेवण वगैरे केलं आणि निघाले. तर अजून आमचे जेवण वगैरे बाकी आहे. मी त्यांना जेवायला दिलं, त्यांची सर्व काही तयारी करून दिली आणि ते निघाले. आता पालघरपर्यंत चालले आणि तिथून पुढे ते ट्रेनना जाणार आहेत.
तो बघ, तो मोठा माणूस.
काच खाली करा ना. ती नाही होत.
बाय.
साहेब फिरायला गेल्यानंतर आहे ना, त्यांनी थोडंफार काही काही ठिकाणचं असं फोनमध्ये कॅप्चर केलं आहे, व्हिडिओ वगैरे काढले. मी त्यांना सांगितलं होतं आणि त्यांना पण आवड आहे, तर त्यांनी ते काढले. तर मी आता ते तुम्हाला दाखवते. वैष्णोदेवी, जम्मू काश्मीर, कुलू मनाली, शिमला, चंदीगड असं भरपूर ठिकाणी फिरून, अटारी बॉर्डर, तिथली परेड ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे. वैष्णोदेवीच्या दर्शनाला ते घोड्यावरती बसून गेले होते आणि काही ठिकाणी पायाने पण चालले होते. तर हे बघा वैष्णोदेवीचं मंदिर. दिल्लीला पण जाणार होते, म्हणजे तिकीट दिल्लीचं पण होतं, पण दिल्लीला गेल्यानंतर आहे ना 15 दिवस लागणार होते, त्याच्यामुळे आहे ना मग दिल्ली त्यांनी कॅन्सल केली.
ओ मेरे दिल के चैन, ओ मेरे दिल के चैन, चैन आए मेरे दिल को दुआ कीजिए। ओ मेरे दिल के चैन, चैन आए मेरे दिल को दुआ कीजिए।
लाईन.
हेलो, दर्शकगण कृपया ध्यान दें, सेरेमनी परेड की कार्रवाई समाप्त हो चुकी है।
लवकर लवकर.
आप सभी।
आदीने साहेबांनी खूप जवळून परेड बघितली आणि साहेबांची अटारी बॉर्डरला ही दुसरी चक्कर आहे आणि वैष्णोदेवीला पण दुसऱ्यांदा गेले दर्शनासाठी. तर वैष्णोदेवीला गेल्यावर मग तिकडचं सर्वच काही, जम्मू काश्मीर सर्वच काही फिरून आल्या जातं. तर दोन वेळेस गेले. एकदा बरेच वर्षापूर्वी गेले, कमीत कमी 7-8 वर्ष झाले होते तेव्हा गेले होते आणि आत्ता पुन्हा गेले. त्यावेळेस पण माझ्या राहत्या घराचंच काम चालू होतं, वीट बांधकाम चालू होतं आणि त्यावेळेस ते फिरायला गेले होते. मीच त्यांना पाठवलं होतं, जाऊन या म्हटलं फिरून. कसं दररोज काम काम तर थोडं माइंड फ्रेश पण होतं आणि दररोज ऑफिसमध्ये कम्प्युटरसमोर कागदपत्रांचे कामं करायला लागतात ना, तर मग थोडं फिरून आल्यानंतर आहे ना त्यांचं पण माइंड फ्रेश झालं. तर त्यावेळेस पण मी त्यांना पाठवलं होतं आणि आत्ता पण नेमकंच घराचं काम चालू आहे, आत्ता प्लास्टरचं काम सुरू होणार आहे. तर आत्ता पण पुन्हा त्यांना फिरायला पाठवलं. तर म्हटलं जाऊन या, मस्तपैकी फ्रेश व्हाल. आणि कसं दररोज काम करून करून पण आहे ना आपलं म्हणजे माइंड जरा हे होतं. मग फिरून आल्यानंतर किंवा 2-3 दिवस घरातून बाहेर पडल्यानंतर, बाहेरच्या वातावरणात रमल्यानंतर आहे ना, आल्यानंतर कामाला पण स्फूर्ती येते.
तर बघा, मस्त असे फिरायला गेले आहे. तर त्यांना मी सांगितलंच होतं का फिरायला गेल्यानंतर फक्त फिरणंच करा, घरचा अजिबात विचार, काळजी, टेन्शन घेऊ नका. मी आहे म्हणजे काही टेन्शन नाही घरी. त्याच्यामुळे मस्तपैकी तुम्ही एन्जॉय करा, फिरून या. त्याच्यामुळं काय झालं, ते पण आहे ना एकदम बिनधास्तपणे फिरायला गेले, घरचं काही टेन्शन नाही, काही नाही. त्यांना मी सांगितलंच होतं, तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेस फोन करत जा, मला वेळ भेटला मी तुम्हाला फोन करील, फक्त तुम्ही मस्तपैकी फिरून वगैरे या. तर व्हिडिओ कॉल वगैरे करायचे ते फिरायला गेल्यानंतर आम्हाला दाखवायचे, हे बघ ते बघ असं.
आप सभी दर्शकों से निवेदन है, कृपया परेड समाप्ति तक सभी दर्शक अपने अपने स्थान पर बैठ जाएं। धन्यवाद।
अरे आधी नाही तर.
हा नेमका पोलच्या मागे उभा राहिला रे. भारत माता की जय. अरे, 5 मिनिटं फक्त सोडा आम्हाला आतमध्ये.
आले साहेब घरी, दुपारचे 3 वाजले. 13 दिवसाची मस्त अशी त्यांची ट्रिप झाली, एकदम व्यवस्थित. सर्वजण घरी जेच त्याचे पोहोचले. तब्येती वगैरे सर्वांच्या पण एकदम व्यवस्थित आहेत. तर हे बघा, माझा आधी पण आला फिरून. कसं त्याचे पण 10वीचे पेपर झाले होते, त्याच्यामुळे तो पण फिरायला गेला आणि मस्तपैकी त्याचं पण माइंड एकदम फ्रेश झालं. तर मी पण ऑफिसमधून घरी आले, त्यांचा फोन आला का आम्ही आलो आहे, ये तू. तर मग मी पण त्यांना यायचे ना 5 मिनटं आधीच घरी येऊन पोहोचले होते ऑफिसमधून. दुपारचे 3 वाजले. कोणीच काय माणूस असो जास्त दिवस घरापासून बाहेर राहू शकत नाही. ते म्हणे कमीत कमी 4-5 दिवस, 8 दिवस, एवढे 10-15 दिवस नाही बाहेर राहू शकत घराचे. तर घरी आल्यानंतर आहे ना त्यांना पण मस्त वाटलं. ते म्हणे घरची खूप आठवण यायची, माझ्या ऑफिसची कामाची आठवण यायची. साहेब आले वैष्णवदेवीवरून, जम्मू काश्मीर, वैष्णवदेवी सर्व काही फिरून आले. वैष्णवदेवीला जाऊन छानपैकी दर्शन वगैरे घेतलं आणि ही त्यांची बॅग आहे.
मी गेलं करमलं का? नाही नाही, तुला कसं आहे करमलं? तुला मी कसं आहे करमलं तुम्ही गेलं?
हे बघा, हे मनालीवरून आणलेलं फळ आहे. काय नाव याचं मला नाही माहिती, पण एकदम हलकं फुलफुलीत लागते, कापसावानी लागते. हां.
खा ना बाळा, हे खा ना, हे बच्चे जरा.
हे ॲपलसारखं फळ दिसतंय, पण त्याच्यामध्ये ना मोठी बी आहे आणि खूप मस्त आहे खायला ते पण. हे सर्व काही फळं त्यांनी तिकडनं येताना घेऊन आले. ते म्हणे खूप मस्त फळं आहेत. तर 2 दिवस झाले घेऊन ठेवले होते, तर ते बॉक्समध्येच असल्यामुळे ना एकदम चांगले राहिले. कॅरी बॅगमधले जे ज्यांचे कोणाचे होते ना ते खराब झाले, पण साहेबांनी ना असे बॉक्समध्ये ठेवले होते त्याच्यामुळे. हा वटपौर्णिमेच्या दिवशीचा व्हिडिओ आहे, तो आहे ना मी टाकलेलाच नव्हता, अपलोड केला नव्हता. तर आज ह्याच व्हिडिओमध्ये ना तो पण मी अपलोड करून देणार आहे. तर इथं माझी सर्व काही पूजेची तयारी वगैरे झाली आणि ही पैठणी आहे माझ्यावाली, 2000 13मधली पैठणी आहे. माझ्या दादांनी योगिताच्या लग्नात तिला पण पैठणी घेतली होती आणि मला पण घेतली होती. आम्हाला दोघी बहिणींना पैठण्या घेतल्या होत्या. तर खूप मस्त पैठणी आहे, पण तिच्यावरचा ब्लाऊज आहे ना खराब झाला. मग हा मी दुसरा शिवला आहे ब्लाऊज, तर तो पण ब्लाऊज आहे ना एकदम छान दिसतोय. आणि माझ्या घराच्या वरच्याच बाजूला आहे ना वडाचं झाड आहे, तर तिथंच पूर्ण गावातल्या बायका पूजेसाठी येतात. आज व्हिडिओ टाकील, उद्या व्हिडिओ टाकील, असं करता करताय ना माझा वटपौर्णिमेचा व्हिडिओ टाकायचा राहून गेला होता. शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे त्याच दिवशी, तर तो पण नक्कीच बघा. आणि माझी पैठणी कशी आहे ना ते पण मला कमेंटमध्ये सांगा. मला तर खूप आवडते ती पैठणी. तिच्यावर मोराचे डिझाईन आहे आणि जो पदराची बाजू आहे ना त्याला मधल्या बाजूने ना नेट लावलेली आहे. म्हणजे जी काही डिझाईन आहे ना ती आपल्या बांगड्या लागून म्हणा किंवा हात लागून ते असे निघणार नाही. तर असे काही पैठण्या म्हणा किंवा जास्त किमतीच्या साड्या आपण घेतल्या ना का ते दुकानवालेच त्यांना फॉल बिडिंग वगैरे करून देतात. तर माझ्या ह्या पैठणीला आणि योगिताच्या आमच्या दोघी बहिणींच्या पैठणीला आहे ना मधल्या साईडला नेट पण लावून दिलेली आहे, म्हणजे पदरची डिझाईन आहे ना ती खराब वगैरे व्हायला नको. तर चला आता आहे ना इथे मी पूजा करून घेते. आणि अजून काही एवढ्या बायका आलेल्या नाही आहे, सकाळचीच वेळ आहे, 12 साडेबारा वाजले. तर मी पण पूजेला गेले, थोड्या बायका येऊन पूजा करून गेल्या, काही आलेल्या आहेत. अजून तर दिवसभर खूप गर्दी होईल पूजेसाठी, कारण आत्ताच पौर्णिमा सुरू पण झालेली आहे. त्याच्यामुळे ना 12च्या पुढेच आता गर्दी होईल. तर आता मला 12:30 वाजले. सर्व काही आवरता आवरता घरची देवपूजा देवांची वगैरे करता करता बरोबर पौर्णिमा सुरू झाली आणि मी पण पूजेला आली आहे. मी माझ्या दीदीला माझ्यासोबत घेऊन आले फोटो व्हिडिओ काढण्यासाठी. तर चला आता इथे मी पूजा करून घेते. सर्व काही ताटामध्ये घेऊन आले आणि पूजेला येताना ना सर्व काही पकडणं शक्य होत नाही. ताट राहतं, पाण्याचा तांब्या राहतो, फुलं सर्वच राहतात. तर मग आपल्यासोबत आहे ना कोणी आलं ना मुलं वगैरे का ते ताट म्हणा किंवा पूजेचा तांब्या काहीतरी असं पकडतात, घेतात हातामध्ये.
इथून जाऊ ना, तिकडून नाही उतरता येणार.
वडाच्या झाडाखाली ना इतक्या बाटल्यांच्या काचा आहे का असं प्रत्येक पावलाखाली काच येईल का काय अशी भीती वाटते. पूर्ण वडाच्या आजूबाजूला आहे ना काचाच काचा. इथं आहे ना लोक दारू वगैरे प्यायला बसतात ना, तर सर्व काचा फोडून आहे ना बाटल्यांच्या तिथंच टाकल्या जातात. आणि दरवर्षी हाच त्रास असतो. पूजेला गेलं ना का फेऱ्या मारताना ना असं वाटतं पायाला काच टोचल का काय, पण दुसरीकडे कुठे वडाचं झाड नाही, त्याच्यामुळे सर्व बायका आहे ना इथेच पूजेसाठी येतात. तर आता हळूहळू आहे ना सर्व बायका पण पूजेला येतील.
वडाच्या झाडाजवळ बघा किती लहान लहान मुलं जमलेत. तर आपण पूजा करताना फळं ठेवतो, त्याच्यानंतर पैसे ठेवतो, तर फळं पैसे वगैरे घेण्यासाठी आहे ना असे लहान लहान मुलं जमतात. पूजा एकीकडे करतो आपण आणि एकीकडे ना ते लगेच फळं वगैरे उचलायची तयारी करतात. तर त्यांना म्हटलं थांबा तोपर्यंत पूजा होऊ द्या आणि त्याच्यानंतर आहे ना तुम्हीच फळं पैसे वगैरे घ्या. इथे थोडीशी क्लिप मागे पुढे झाली. आधी साहेब ऑफिसला गेले आणि ते गेल्यानंतर मग मी पूजेसाठी गेले. तर चला आता ह्या व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.